नमस्कार मित्रांनो, Bramhachaitanya Digitalमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेली चार ते पाच वर्षापासून Bramhachaitanya डिज डिजिटलच्या माध्यमातून आपण कार्यरत आहोत किंवा आम्ही कार्यरत आहोत आपल्या सेवेमध्ये. प्रामुख्यानं कोरोना कालखंडामध्ये अधिकाधिक प्रसार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्यासारख्या प्रेक्षकांनी केलं. त्यामुळे असंख्य लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचण्याला वाव मिळाला, एक संधी मिळाली आणि त्यायोगे बहुतांशी लोकांपर्यंत हा चॅनल आपला पोहोचला गेला. एवढंच काय, महाराष्ट्रातच नव्हे तर आपल्या देशाच्या बाहेर कित्येक देशामध्ये जे अनिवासी भारतीय लोक आहेत ते अनिवासी भारतीय लोक सुद्धा आपला डिजिटलच्या माध्यमातून व्हिडिओ पाहत होते आणि त्या पद्धतीने कमेंट्स करत असत आणि त्या पद्धतीनं त्या कोरोनातून आपली सुटका कशी करावी या संदर्भात ते प्रयत्न करत असत. बऱ्याच लोकांचा अगदी निम्म्या रात्रीचा फोन यायचा आणि त्या फोनमध्ये रात्रीचं उठावं लागायचं, कारण तो कालखंड अतिशय विचित्र होता, भयानक असा कालखंड होता आणि या कालखंडामध्ये लोकांना वाचवणं हे गरजेचं होतं. आणि त्यासाठी जी काही घरगुती उपाय आहेत या घरगुती उपायाच्या माध्यमातून आपण व्हिडिओ करायचो आणि लोकांना सांगायचो की अशा पद्धतीने असं करा, यापासून आपण दूर राहू किंवा आपण परावृत्त राहू, आजारापासून आपण दूर राहू आणि हे लोकांना पटायचं. त्यामुळे लोक रात्रीचे फोन करायचे आणि त्या लोकांना समाधान करणं हे माझं कर्तव्य असायचं. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स असा या, सर व्हिडिओ तुमचे पाठवा. अगदी लोक आतुरतेने वाट पाहत राहायचे की आज सरांचा व्हिडिओ येतो, या पाच वाजता येईल, सहा वाजता येईल, असे आतुरतेने वाट पाहत राहायचे. पण असं एक दुर् दुर्भाग्य असं झालं, मागील दोन वर्षापूर्वी पंढरपूरची आषाढी वारी निघाली होती आणि त्या वारीमध्ये देवासाठी आपण पायी जाण्याचा निर्णय घेतला आणि पायी जात असताना त्या वारीमध्ये मला चॅनल असलेला जो मोबाईल होता तो चोरीला गेला. मोबाईल चोरीला गेल्यामुळे व्हिडिओ पाठवण्यामध्ये खंड पडला, कारण चॅनलच नाही तर आपण व्हिडिओ पाठवायचा कसा किंवा व्हिडिओ बनवायचा कसा. दुसरा मोबाईल घेतला परंतु त्यात चॅनल नव्हता. तो चॅनल कव्हर करण्यामध्ये बराच कालखंड म्हणजे दोन तीन महिन्याचा कालखंड गेला. शेवटी अथक प्रयत्नातून माझ्या मुलाला चॅनल रिकव्हर करण्यामध्ये यश आलं आणि त्या माध्यमातून पुन्हा आम्ही व्हिडिओ चालू सुरू केले, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. परंतु योग असा झाला अजून की माझी एक शिक्षण संस्था आहे, त्याच्या माध्यमातून इंग्रजी माध्यमाची शाळा मी चालवतोय आणि मग हे शाळा चालवत असताना शाळेचा व्याप वाढला आणि व्यापामुळं या व्हिडिओकडे माझ्याकडून दुर्लक्ष झालं, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो.
कारण आपण इतक्या आतुरतेने व्हिडिओची वाट पाहता आणि माझे व्हिडिओ त्या ठिकाणी थांबले गेले. लोक कमेंट्स करून सांगू लागले की सर व्हिडिओ आपला आलेला नाही आहे, आम्ही व्हिडिओची वाट पाहतोय. काही लोकांनी कोरोनात ज्यांच्याकडे मोबाईल नंबर माझा गेला होता अशा लोकांनी फोन करून सांगायला सुरुवात केली. अगदी कालचं उदाहरण आहे, कालच एका नांदेडच्या एका जो चाहता होता आपल्या चॅनलचा, त्या चाहत्याने फोन केला, सर आम्ही तुमचे व्हिडिओ अगदी पूर्ण कुटुंबीय पाहतोय आणि जे ज्या आजार आहेत आम्ही त्या आजारावरती आम्ही त्या पद्धतीने home remedies करण्याचा प्रयत्न करतोय आणि खरोखर आम्हाला त्याच्यात यश आलेलं आहे, आमचं कुटुंब सुखी आहे, समृद्ध झालेलं आहे. तर आपण चॅनल बंद जर केला नाही ना, कारण आम्ही त्याच्या वाट आतुरतेने वाट पाहतोय पण तुमचा व्हिडिओ आम्हाला काय पाहायला मिळत नाही. म्हणजे हा जवळजवळ सहा सात महिन्याचा कालखंड गेला, त्या कालखंडामध्ये एकही मला व्हिडिओ टाकता आला नाही. मुलगा यायचा, तो अधूनमधून एखादा दुसरा व्हिडिओ बनवायचा, पाठवायचा, परंतु मला त्याच्यातून व्यापातून मला ते व्हिडिओ करता आला नाही. त्यामुळं लोक सांगू लागले की सर तुम्ही चॅनल बंद केला का? मित्र, कारण तुम्ही प्रेक्षकच हे माझ्यासाठी दैवत आहात आणि ईश्वर सेवा ज्याला आपण म्हणतो आपण मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि ईश्वर सेवा करण्याचं जे वृत्त अगदी माझ्या नाही, माझी तिसरी पिढी आहे माझ्या मुलाची, की तिसऱ्या पिढीपर्यंत हे अखंड आमचं चालू आहे. माझ्या वडिलांच्या कालखंडामध्ये सुद्धा home remedies लोकांना दिल्या जायच्या, घरगुती उपाय सांगितले जायचे, आयुर्वेद औषध त्यांना वनस्पतीजन्य औषध दिली जायची, त्यांच्याकडून आम्ही शिकलो. माझ्या कालखंडामध्ये मला यूट्यूबचा एक सोर्स मिळाला आणि यूट्यूब सोर्सच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो. नंतर माझा मुलगा आला, माझा मुलगाही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू लागला. परंतु सध्याची अशी कंडिशन झाली की माझं शाळेचं व्याप वाढलं आणि माझ्या मुलाचं शिक्षण वा सुरू झालं. त्याचं उच्च शिक्षण सुरू असल्यामुळे त्याला व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही आणि मला शाळेमुळे मला वेळ मिळाला नाही. त्यामुळं याच्यात खंड पडला होता. मी अगदी तुम्हाला हमीपूर्वक सांगतो की आपण सर्वांनी अगदी हा चॅनल डोक्यावरती घेतला आहे. अगदी प्रत्येकाने उत्साहाने हा व्हिडिओ तुम्ही पाहताय, त्याच्यानंतर शेअर करताय, त्यानंतर सबस्क्राईब करत आहात आणि कमेंट्स तशा करून सांगत आहात किंवा फोन करून सांगत सुद्धा आहात. खरंच या तुमच्या या कृतीमुळं आमचं सुद्धा मन भारावून गेलं आहे. अगदी असं वाटायला लागलं की आपण खरोखर व्हिडिओ बंद करून खूप मोठी चूक केली काय की, कारण लोकांचा जीवापाड प्रेम आपल्यावरती आहे, आपल्या व्हिडिओवरती आहे. मग आपण लोकांसाठी सेवा समर्पित करणं समर्पित करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून पुन्हा एकदा मित्रांनो मी निर्णय घेतला आहे की शाळेचा माझा व्याप पाहत पाहत कमीत कमी एक दोन व्हिडिओ तरी मी तुम्हाला आठवड्याला देण्याचा प्रयत्न करीन आणि अखेरच्या श्वासापर्यंत आपल्याला घरगुती उपाय जे आहेत, आयुर्वेदिक जे घरगुती उपाय आहेत, हे उपाय सांगण्याचा मी प्रयत्न करेन. मी कधीही हा YouTube channel बंद करणार नाहीये, कारण बंद करण्याच्या पाठीमागच्या अजून एक अजून एक उद्देश, न करण्या पाठीमागचा उद्देश आहे की मित्रांनो, याच्या मागे सेवा सुद्धा होतेच, जनसेवा घडतेच, पण जनसेवेबरोबर आमची आर्थिक बाजू सुद्धा भक्कम होते. या यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला आर्थिक सहकार्य सुद्धा मिळतंय. त्यामुळं हा व्हिडिओ म्हणजे असं विषय नाही की फक्त जनसेवेसाठीच आम्ही व्हिडिओ करतोय असं नाहीये, त्यातून आमची आर्थिक बाजू सुद्धा भक्कम होते. त्यामुळं ही सेवा करत करत आम्हाला त्याचा आर्थिक लाभ मिळत आहे. त्यामुळं हा जो आमचे जे व्हिडिओ आहेत ते आम्ही कधीही आणि शेवट श्वासापर्यंत बंद करणार नाही अशी मी तुम्हाला हमी देतो. आणि मित्रांनो, इथून पुढं एक चार आठ दिवस गेल्यानंतर तुम्हाला नियमित माझे व्हिडिओ तुम्हाला आयुर्वेदाचे पाहायला मिळतील. धन्यवाद.